नमस्कार मित्रांनो जोहार जय आदिवासी सर्वांना नमस्कार. आज आमचा <clears throat> नवीन व्हिडिओ येणार आहे लवकरच नितेश बुंदे या चॅनलवर. तर थोडा सांगाल आपला भेंड्या भाऊ. भेंड्या भाऊ काय सांगशील?
तर सगळ्यांना जय आदिवासी जय जोहार. आमचा लवकरच व्हिडिओ येत आहे जोरदार बाबा. ना फार मस्त कॉमेडी आहे ना सगळी टीम आहे. नाही भरत पण आहे त्याचा पण मस्त चॅनेल आहे. त्याला सबस्क्राईब करा ना.
सबस्क्राईब कर जा यो आमचा रिक्षावाला.
ए रिक्षावाल्याला दाखवा त्याला पण तो पण या पाहिजे.
आम्हाला फार मदत केली ना रे त्याने
हा ना तो नितेश बुंदे तिकडची टिचका लावून आहे. त्याला पण फॉलो करा लाईक करा ना त्याचं इंस्टाला पण लाईक करा फॉलो करणार. काय रे? अजून काहीतरी करा. जे हवा त्या करा तुम्ही पण करा.
thank you thank you thank you आपल्या इकडे एक दुसरा भगत आहे. काय रे? काले बाबा का काय?
तो ना फुकून पिया लागला
तो थंडा थंडा पण फुकून पितो.
गरम फार आहे फुकून पिया
ए त्यांना देस ना ते काकी
कुछ तो बोल.
काकाटूनच पिया लागेल पण तुम्ही घेतला ए अथ घ्या सगळं जण हा तुम्ही अथ जा
याच्या चॅनलला सबस्क्राईब शेअर आणि फॉलो ते सगळं करा लाईक शेअर जय हिंद जय हां.
व्हिडिओ केव्हा येईल सांग
सदू घेतला सु
अं, ना व्हिडिओ ना याचे नंतर दोन एक दिवसात ना आम्ही दोन एक दिवसात आम्ही
केव्हा सांगशील ते आता सांगते ना ती वाट पाहून राहील हा.
तर उंडा सांगतो तुम्हाला.
उंदे चालेल तर उद्या सांग. हलवार बाबा.
हलवार समज कर. हलवार बाबा हलवार.
हम्म
हलवार समजून हलक्यात घ्यायचा नाही. जोरात नाट झोड काम राहत आपला.
हा, तेल लगा के.
तेल लगा के. नाही ते असं होतं ना रे.
हम्म.
असं ना असं.
इकडं सदू पण आहे हाय सदू मजा आली ना व्हिडिओ करा आज हा.
हाय मस्त फार मजा आली तर मग
तर मग काहीतरी सांग ना अजून पुढं.
काय सांगू
तो होणार तर शिकलेलो ना
का लाईक कर जास फॉलो कर जास ना आम्हाला आमची व्हिडिओ जर नांगायची मी तर हा.
हा लाईक कर जास्त नक्की लाईक कर जास्त नाही तर फॉलो कर जास्त.
ही सगळी पब्लिक आज बरीच पोरा पण आहे इकडं हम्म, मजा आली
हे आज ही पण शूटिंगला होती नवीन नवीन ऍक्टर
thank you चला बाय बाय
घे बाई. फार शूटिंग नागाय होतीस अरे ही बारकाली पोरांना ती शूटिंग नागाय होती माणसं होती. तर त्यांना खुश करायला जरा क- थंडा वाजवला.
सगळी खुश बारीक पोरा सूद सगळी खुश.
ए दादा
काय बाई तुला थंडा नाही भेटला? पिलास का नाही?
याला थंडा देस याला ए बाईकचा ग्लास घेऊन जा.
अरे गलास आहे ना तू बाई?